मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील आता मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आमरण उपोषणासाठी पायी दिंडी काढत मुंबईला जाणार आहेत.
या पायी दिंडीमध्ये मनोज जरांगे पाटील Ahmednagar मार्गे मुंबईला जाणार आहेत. या पायी दिंडीत सहभागी होणाऱ्या नागरिकांची राहण्याची सोय Ahmednagar शहरातील बाराबाभळी परिसरात दारुल उलूम मद्रासच्या जमिनीवर करण्यात आल्याची माहिती मद्रासीचे सेक्रेटरी मतीन सय्यद, मौलाना कारी मोहम्मद शादाब, I T I प्राचार्य नदीम शेख यांनी दिले आहे. या पायी दिंडीत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत लाखोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. ही पायी दिंडी पाथर्डी Ahmednagar शहर मार्गे पुण्याकडे जाणार आहे. यामध्ये स्वयंसेवक हे मद्रास येथील विद्यार्थी राहतील आणि कुठल्याही प्रकारची त्यांना कमी पडू दिली जाणार नाही असे देखील त्यांनी सांगितले आहे.
मैं बारह बाबड़ी मदरसे का नाजिम कारी मोहम्मद शादाब। अर्ज़ करना ये है कि Ahmednagar के रास्ते से जरांगे पाटिल जो उनकी रैली यहाँ से गुज़रने वाली है, तो उसके लिए हम लोगों ने ये कोशिश की है कि भाई उनके खाने का या रात में ठहरने का इंतज़ाम हमारे यहाँ पर हमने उनको दिया है कि हमारा जो पंचासी एकड़ का जो मैदान है, हम चाहते हैं कि भाई वो यहाँ से गुज़र रहे, पूरी रात पूरा दिन वो चलकर वहाँ से गुज़रेंगे, तो कुछ देर आराम के लिए या रात भर आराम के लिए वो यहाँ ठहरने वाले हैं। उन्होंने हमसे गुजारिश की थी और हमने उसको कबूल किया। ये खिदमत खल्क का एक जज्बा है। हम चाहते हैं कि हमारे मुस्लिम समाज का भी इसके अंदर कुछ योगदान हो। इसके लिए हमने ये कोशिश की है कि उनकी जो सभा यहाँ से गुज़रने वाली है वो यहाँ हमारे मैदान में आराम करें और हम चाहते हैं हमारे तलबा, हमारे असातिज़ा इंशाअल्लाह उनकी खिदमत भी करेंगे, उनके लिए पानी का इंतज़ाम और जो भी हो सकता है वो मशवरा करके हम करने वाले हैं। लेकिन ये है कि वो यहाँ ठहरेंगे तो उनके ठहरने से हमको खुशी होंगी, क्योंकि ये इंसान का आ, हमारे इस्लाम के अंदर बताया गया है कि इंसान की खिदमत ये सबसे बड़ा सबसे बड़ा धर्म यही है। इसलिए आप सबसे गुजारिश है कि आ, हमारे मुस्लिम बांधवों से भी और जो हमारे मराठा समाज वाले उन सबसे गुजारिश है कि इस चीज़ के अंदर हमारे साथ शरीक रहे।
माननीय जरांगे पाटील यांची जी पदयात्रा चालू होणार आहे ती Ahmednagar शहरातून जात असून ते बारा बबळी येथे त्यांचा मुक्काम राहणार आहे. आपल्या इथं एक दिवस त्यांनी मराठा समाजाच्या मोर्चाच्यासाठी आम्हाला संधी भेटली आहे का त्यांचे त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी करावं आणि त्या ते बिचारे पायी येणार आहे अर्क लक्षात, त्यांच्यासाठी आम्हाला प्र जी जी काय सुविधा आता जे आम्ही राम जरांगे पाटील यांच्याबरोबर चर्चा झाली आहे आणि ते म्हणले आहे का मतीनभाई तो तुमच्या ट्रस्टपर म्हणजे आमच्या मदरसेतर्फे तुम्ही तुम्हाला जे आम्ही तर पंच्याऐंशी एकर जागा त्यांना अवेलेबल करून दिली आहे. पूर्ण पंच्याऐंशी एकर जागेवर त्यांचं सगळं जे आहे मांडव वगैरे सगळं असणार आहे, त्यांचं लोकं थांबणार आहे. पण इथं आमचे जे मुलं आहे मदरसेचे अडीचशे ते तीनशे मुलं जे आहे ते व्हॉलेंटियर ते पाणी, नाश्ता ही जी सुविधा आहे जे ते आम्हाला देणार अरे ते ते आम्ही सगळं तिथं सुविधा उपलब्ध करणार. आणि ही मुस्लिम समाजाला एक संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करून आम्ही दाखवणार आहोत. आणि हा एक मेसेज पूर्ण भारतात जाणार आहे, संपूर्ण भारतात का मुस्लिम समाजसुद्धा मराठा मोर्चाला पाठिंबा देत आहे आणि योग्य तो जे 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 ते आम्हाला काम सांगणार ते आम्ही त्यांचं काम करून दाखवणार आहोत.
N T V news Marathi, Ahmednagar.